MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
हेल्मेट वापरा आणि आपला जीव वाचवा. पोलीस प्रशासनाकडून हेल्मेट वापरण्यासाठी जनजागृती मोहीम. पुसद शहरामध्ये दिवसेंदिवस अपघाताच्या घटना घडत आहे. अपघाताला कारणीभूत ठरणारे कारण म्हणजे दुचाकी चालक हेल्मेट वापरण्यास टाळाटाळ करतात. दुचाकी स्वारांनी हेल्मेट वापरावे या जनजागृतीसाठी उपविभागीय पोलीस अधिकारी हर्षवर्धन बीजे यांनी वीस हेल्मेट मोफत वाटप केले होते. ज्यांनी हेल्मेट घातलेले नव्हते अशा दुचाकी स्वारांना गुलाबाचे फूल देऊन हेल्मेट वापरण्यासाठी प्रोत्साहित केले होते. हा जनजागृतीचा कार्यक्रम दिनांक तीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी येथील नाईक चौकामध्ये घेण्यात आला होता. दुचाकी चालवताना हेल्मेट वापरावा असे आवाहन पोलीस प्रशासनाच्या वतीने त्यावेळेस करण्यात आले होते. पुसद शहरामध्ये गेल्या काही महिन्यांपासून पन्नास जणांनी अपघातात जीव गमावला होता. त्याचे मुख्य कारण म्हणजे हेल्मेट न वापरणे. हेल्मेट वापरा आणि जीव वाचवा असा संदेश देत उपविभागीय पोलीस अधिकारी हर्षवर्धन बीजे यांच्या नेतृत्वामध्ये पुसदच्या नाईक चौकामध्ये पोलीस विभागाचे अधिकारी तसेच वाहतूक उपशाखाचे पोलीस निरीक्षक निलेश शेंबडे यांच्या उपस्थितीत हेल्मेट न वापरणाऱ्यांना वीस हेल्मेट मोफत वाटप केले होते. त्याशिवाय ज्यांनी हेल्मेट घातले नव्हते अशा दुचाकी स्वारांना लाल गुलाब देऊन त्यांना हेल्मेट वापरण्यासाठी प्रोत्साहित केले होते. पोलिसांच्या या उपक्रमामुळे शहरामध्ये कौतुक होत आहे हे विशेष.